सर्वांना शुभ संध्याकाळ. खरं तर असली मोठी असामी समोर दिसली म्हणजे आता स्टेज, रसिक आणि माईक तितकंसं काही लांबचं नातं नाही आहे. आता तो आयुष्याचा भाग झाला आहे. गेले 20 वर्ष मी शक्तितुरा करतोय, पण असं काही वातावरण असलं की ते दडपण येतं आणि शक्तितुऱ्याचं असं काही नेतृत्व करतोय किंवा काय असे शब्द ऐकले की अजून ते जाणीव होते, जबाबदारी आणखीन वृद्धिंगत होते. आता विषय कसा, कवितांचा आणि माझा तसा संबंध काही फार दूरचा नाही आहे. माझं पण एक चारोळी संग्रह आहे, पब्लिश झालेला आहे, प्रकाशित, आणि कविता संग्रही पब्लिश आहे. मी एक 200च्या आसपास गाणीही लिहिले आहेत, पण शाहीर म्हणून मला पुरस्कार मिळतो त्याचा आनंद जास्त आहे. आणि मित्रांच्या कविता, चौथा स्तंभ आणि जनता केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने हा पुरस्कार मिळतोय आणि सर्वात म्हणजे उदय माऊलींच्या स्मरणार्थ मला मिळतोय, त्याच्यामुळे मी जास्त याला माझ्यासाठी महत्त्व झालेलं आलेलं आहे. तर ती फरमाईश आहे, आहे काय काय आणू. आपण ज्या या शहरात राहिल्यानंतर जी आपली आई असते आणि ती कुठेतरी या सणाला म्हणजे आपण शेवटपर्यंत म्हणतो की सेटल झालो, सेटल झालो, सेटल झालो, तरी पण काढवड करणे, काढवड करणे आपण म्हणतो त्याला, आपल्या भाषेत आपण काढवड म्हणतो आपल्या भाषेत, तर ती काही आपली काही सुटत नाही आपल्या आयुष्यातून. आणि मग तो एक तरुण जो मुलगा जो सगळ्यांचं प्रतिनिधित्व करतो, तो मी मांडला होता की आई गावाला आहे आणि तिला तो सांगतोय मुंबईवरून, अजून सुट्टी बिट्टीचं काही खरं झालेलं नाही आहे, पण तू टेन्शन घेऊ नको. आम्ही लहानपणापासून एक गोष्ट ऐकली की बाप्पा आहे ना देव, देव आहे ना आपला देव. मग त्या आशयाचा एक गण होता, तो फरमाईश आहे. विचार हा किती आहे, आई मुद्दाम घेतले ते, आई असती तर माझ्या नसते आली ह्याच्यात. विचार हा किती आहे इत काही नाही बर, ग देणारा आहे ना आपला लंबोदर, काढवड करून सारी करतो मी सोय, पण दरवर्षासारखं मातर सजू दे घर, ग सांग चल काय काय आणू ग आये गणपतीला, ग सांग चल काय काय आणू ग आये गणपतीला, तुझ्या ग गौराईला घराला आणि सणाला. हा त्याचा मुखडा आहे. मला या ठिकाणी मला जर 2 मिनिटं मिळत असतील तर मला एक कविता सादर करायची होती. तर ती कविता मी 2014ला आमचं ऋणानुबंध साहित्य संमेलन होतं त्याच्यात मी गायली होती आणि आज मला वाटलं की मला ती.